धुळे तालुक्यातील आर्णी गावात अवकाळी पावसाचा कहर, घरांचे पत्रे उडाले, अन्नधान्य भिजले, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. धुळे शहरासह तालुक्यातील अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे धुळे तालुक्यातील आर्णी गावात 4 घरांची पत्रे उडून गेली असून घरातील अन्नधान्य भिजल्याने मोठे नुकसान झाले आहे. कालपासून संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण होते. सायंकाळी ढग दाटून आले आणि जोरदार वाऱ्यासह आज पहाटेच्या पावसाला सुरुवात झाली. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांचं नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक भार ओढवला आहे. धुळे तालुक्यातील आर्णी गावातील गणेश भिल, बन्सीलाल भिल, शामराव भिल आणि नंदू भिल यांच्या घरकुल योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या घरांची पत्रे या वादळात उडून गेली. या घरांमध्ये साठवलेले अन्नधान्य आणि इतर संसार उपयोगी सामान पावसामुळे पूर्णतः भिजले आहे. वादळी वाऱ्याचा जोर इतका होता की उडून गेलेली पत्रे जवळपास 100 ते 200 मीटर अंतरावर जाऊन पडली. याशिवाय गावात आणखी एका झोपडीवर झाड कोसळल्याने त्या झोपडीतील सगळ्या वस्तूंचे नुकसान झाले आहे. सुदैवाने झोपडीमध्ये कोणी उपस्थित नसल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती गावकऱ्यांनी यावेळी दिली.
पावसाळा जोरात आला, वादळ आली, त्याच्यामुळे माझे जे घरकुल भेटलेलं होतं सरकारकडून त्यांना पत्रे वगैरे बरोबर टाकले होते वरून, पण पावसामुळे सगळे उडून सेने तिकडे बाजूच्या गल्लीमध्ये नदीच्या किनाऱ्यावर जाऊन पडले. त्याच्यामुळं आता सरकारने आम्हाला काहीतरी मदत करायला पाहिजे बुवा, अशी माझी नम्र.
MDTV news साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.